नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही ताटाभोवतीची महिरप कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग आपण यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. बनवण्यासाठी सहा नंबरचे जांभळे मोती लागणार आहेत, पण हे मोती थोडे वेगळे आहेत. हे प्लास्टिकचे मोती नाही आहेत, हे कचाकड्याचे असतात त्या टाईप आहेत. त्याचप्रमाणे ऑफ व्हाईट मोती लागणार आहेत, हे आपले नॉर्मल मोती आहेत सहा नंबरचे. त्याचप्रमाणे हे डाळिंबी रंगाचे सहा नंबरचे मोती लागणार आहेत, हे पण कचकड्याचे मोती आहेत. पाच नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, त्याचप्रमाणे सुई पण लागणार आहे. सुईवर मी दोरावून घेतला आहे आणि शेवटी दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण पाहूयात ताटाभोवतीची महिरप कशी बनवायची ते. आपल्याला अशी फुलं करून घ्यायची आहेत, या रंगाची सात फुलं करून घ्यायची आहेत आणि या रंगाची आठ फुलं करून घ्यायची आहेत. आता मी तुम्हाला ही फुलं कशी करायची ते दाखवते आणि नंतर आपल्याला ते जोडायचे आहे. सुईवर आपण सहा नंबरचे सहा ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणेच दोरा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि शेवटच्या मोत्यातनं सुई घालून सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायची आहे. हा सर्व मोत्यातनं दोरा फिरवून घेतलेला आहे. तर या शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा जो चौ वर्तुळ आहे, गोल आहे, तो नीट बसेल. ज्याप्रमाणे आपण षटकोन करतो त्याचप्रमाणे ही डिझाईन आहे. सुरुवातीला पाच जांभळे मणी घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून वरच्या दिशेने ओढून घ्यायचं आहे. आता आपण या पुढच्या महिन्यात मोत्यातनं सुई काढणार आहे. सुईवर चार जांभळे मोती घेतलेले आहेत. आता आपल्याकडे दोन मोती आहेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर चार मोती घेतलेले आहेत जांभळे, या दोन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे.
आता सुईवर आपण परत चार जांभळे मोती घेणार आहे. सुईवर चार जांभळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि त्यांच्या मोत्यात त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सुईवर चार जांभळे मोती घ्यायचे, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या जांभळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपल्याकडे आता तीन मोती आहेत. हे पहा, एक, दोन आणि तीन मोती आहेत. आता आपण सुईवरती तीन जांभळे मोती घ्यायचे आहेत. सुईवर तीन जांभळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायचे आणि खालच्या बाजूने काढून घ्यायचे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, या खालच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपण एक गाठ मारून घ्यायची आहे. आपलं हे फूल तयार झालं आहे. सोपं आहे फूल, तुम्हाला करायला सुद्धा खूप सोपी आहे पद्धत. आता या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची. आता आपण इथे पण एक गाठ मारून घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. तर दोरा कट करून घेतलेला आहे. हे पहा, आपलं फूल तयार झालेलं आहे. आपल्याला अशी आठ फुलं करायची आहेत आणि डाळिंबी रंगाची सात फुलं करायची आहेत. तुम्ही पण करून घ्या, मी पण करून घेते. पहा, जांभळ्या रंगाची मी आठ फुलं करून घेतलेली आहेत आणि डाळिंबी रंगाची सात फुलं करून घेतली. आता आपल्याला ही जोडायची आहेत. चला तर मग पाहूया आपण ही कशी जोडायची ती. सुईवरती तीन पांढरे आणि एक डाळिंबी रंगाचा मोती घेतलेला आहे. शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि चारही मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची. परत या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची, म्हणजे आपला चौकोन घट्ट बसतो. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
सुईवर एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. हा जो टोकाचा मोती आहे त्या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, बाहेर काढायची आहे आणि परत त्यातनं एक परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे सुईवरती आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. हे पहा, हे आपलं फूल जॉईंट झालं. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट. आणि आता आपण या मोत्यातनं या मोत्यातनं जाऊन याच्या बरोबर समोरचा मोती आहे ना त्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. मी एकदा तुम्हाला दाखवून देते. या मोत्यातनं सुई घालायची, साईडच्या सगळ्या मोत्यांमधनं सुई फिरवून घ्यायची आणि वरच्या मोत्यावरती यायचं आहे. या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. पहा, आपण या वरच्या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आणि आपण आता या वरच्या टोकाच्या मोत्यामध्ये यायचं आहे. हा एक मोती आणि हा यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, सुईवरती एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि ही आता जांभळ डाळिंबी कलरची जी जे फूल केलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि त्याच्या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत एक पांढरा मोती ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं हे दुसरं फूल आहे ते त्याला फिक्स झालं. आता आपण परत काय करायचं आहे, मगासारखंच करायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत आपण या बाहेरच्या सगळ्या मोत्यातनं फिरवत परत आपण या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, आपण या परत टोकाच्या मोत्यावर आलेलो आहे. तर परत सुईवरती तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत, ऑफ व्हाईट मोती. परतच्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे, सॉरी, आणि दोरा ओढून घ्यायचा आहे बाहेर. वरच्या मोत्यावरती यायचं आहे.
या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून घ्यायचे. आणि आता आपण पुढचं फूल त्याला जॉईन करणार आहे. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता मगासारखंच परत करायचं आहे. एक ऑफ व्हाईट मणी घ्यायचा आहे आणि एक आता जांभळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. या टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत एक ऑफ व्हाईट मोती घालायचं आहे सुईमध्ये आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता याला हे तिसरं फूल जॉईन झालं. आता परत आपण इथून सुई घालून या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. याच्या पुढे आपल्याला टोटल एक दोन तीन झालेले आहेत. अजून चार फुलं जोडून घ्या. इथे राणी कलरचं येईल, पुढे जांभळा येईल, परत राणी कलरचं येईल. अशी ही अल्टरनेटली सात फुलं जोडून घ्या. मग मी सांगते तुम्हाला काय करायचं ते. हे पहा, माझी सात फुलं जोडून झालेली आहेत. तर सातवं फूल जोडायला घ्यायचं आहे, मगासारखंच जोडायचं आहे. तीन मोती घ्यायचे ऑफ व्हाईट आणि इथे जोडायचे, या मोत्यातनं घालायचे आणि परत आपण या वरच्या मोत्यावर यायचं आहे. वरच्या मोत्यावर आल्यावरती त्याला आठवं फूल जोडायचं आहे राणी कलरचं. एक मोती घ्यायचं आहे, राणी कलरचं फूल घ्यायचं आहे, मोत्यातनं सुई घालायची आहे, परत एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपण हे जोडून झालेलं आहे. आपण एरवी काय करतो, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढतो. हे पहा, आपलं आठवं फूल पण झालेलं आहे. आपण एरवी काय करतो, या मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे येतो, त्याच्याऐवजी या पहिल्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि सुईवरती तीन जांभळे मोती घालायचे, एक दोन आणि तीन. तीन जांभळे मोती घातले आणि एक आता राणी कलरचा मोती घालायचा आहे. आणि हा राणी कलरचा मोती असाच हातात ठेवायचा आहे आणि हा दोन तीन नंबरच्या जांभळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि हा जांभळा मोती हातात धरून, राणी कलरचा मोती हातात धरून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण दोन जांभळे मोती ओवून घेणार आहे आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. पुढे पण आपण तीन जांभळे आणि एक राणी कलरचा मोती ओढून ला ओवून घेणार आहे.
आणि राणी कलरचा मोती हातात धरून जांभळ्या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायचे. सुईवर दोन जांभळे मोती घालून घ्यायचे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. तर परत सुईवरती तीन जांभळे मोती घालायचे आणि एक राणी कलरचा मोती घालून घ्यायचा आहे आणि हा राणी कलरचा मोती हातात तसाच ठेवायचा आहे आणि या जांभळ्या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता सुईवर परत दोन जांभळे मोती घालून घ्यायचे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हा आपला सेंटरचा पार्ट झाला. आता नेहमीप्रमाणे तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. वर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या वरच्या मोत्यावर यायचं टोकाच्या. सुईवरती एक पांढरा मोती घेतलाय, जांभळं फूल घेतलंय, परत सुईवरती एक पांढरा मोती घेतलाय आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता परत आपण यातनं सुई फिरवून आपण या शेवटच्या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. परत इथे एक फूल जोडायचं आहे. असं तुम्ही शेवटपर्यंत सगळी फुलं जोडून घ्या. मी करून घेते, तुम्हाला नंतर सांगते पुढे काय करायचं. मैत्रिणींनो, माझे सगळे असं आठ आणि सात पंधरा पंधरा फुलं जोडून झालेली आहे. आता काय करायचं आहे, सुईवर तीन मोती घ्यायचे आहेत पांढरे ऑफ व्हाईट मोती, आणि मी या कलर कॉम्बिनेशनमध्ये केलेलं आहे. तुमच्याकडे जे मोती असतील त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही करू शकता. माझ्याकडे होते कचकडेचे मोती म्हणून मी वापरले. तुम्ही आपले रेग्युलर प्लॅस्टिकचे जे मोती असतात ते वापरले तरी चालण्यासारखं आहे. तुम्हाला कोणताही कलर कॉम्बिनेशन हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक डाळिंबी मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. तर ही आपली झाली रांगोळी तयार. दोन चार मोत्यातनं जायचे, गाठ मारून घ्यायचे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे.
एक दोन मोत्यातनं फिरवून घ्या दोरा. हा एक दोन मोत्यातनं फिरवून मी गाठ मारून घेतली आहे. इथपर्यंत आली आहे. परत इथे आपण गाठ मारून घेऊ आणि पुढच्या दोन मोत्यातनं जाऊन दोरा कट करून घेऊ. हे पहा, मी इथं दोरा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला पंधरा फुलांचं करायचं आहे तर पंधरा करा. तुम्हाला अजून जर वाढवायचं असेल मोठ्या ताटासाठी तर तुम्ही तेही करू शकता. हा पहा मधला आपला पोर्शन आणि हे त्याच्या पुढचे. हे पहा. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली ताटाभोवतीची महिरप? तुम्हाला जर ही आवडली असेल महिरप तर तुम्हीही करून बघा. मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.